नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. उद्धव शेळके सरांच्या धग या कादंबरीच्या कालच्या भागात आपण पाहिले की कौतिक तिच्या सासऱ्याचे सर्व कार्य उरकून परत मोझरीला येते. तेव्हा महादेव यात्रेला म्हणून जातो, पण परत येत नाही. कोणाकडून तिला समजते की त्याला खूप मोठा आजार झाला आहे. आता आपण तिची पुढील कर्मकहाणी पाहूयात. त्याचप्रमाणे अशा सुंदर सुंदर कथा कादंबरी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. दुसऱ्या दिवसापासून कौतिकची वागणूक बदलली. खायची नाही की प्यायची नाही, सकीनाच्या ओसरीत जायची नाही की तिला आग्रहानं आपल्याकडे बसून गप्पा सप्पा करायची नाही. तिनं बोलणं केलं की त्यालाही तुटक उत्तर द्यायची. लेकरा बाळांवर उगाचच आरडाओरड करायची. तिचं बोलणं नामा एका सांगण्यानं समजला नाही तर गाव गोळा करणाऱ्या आवाजात त्याच्यावर वसकन ओरडायची. साध्या सुध्या चुकांसाठी त्याच्या अंगावर तुटून पडायची. हाती सापडेल त्यांना बडवायला कमी करायची नाही. पहिले चार पाच दिवस तर ती कामावरही गेली नव्हती. तेव्हा तिच्या काळजीनं सकीनानं तोंडावर हात ठेवून म्हटलं, आई अशानं कसं करशील हो बिचारी तू? का त्या बुवासाठी कामधाम सोडसीन तर खासीन गिसीन का हो? खाच खाच्या संग, ती स्वतःच बोलल्यासारखी बोलली. ज्याच्या माथं वाजा गाजा त्याच्या जीवाच्या अशा तुटक्या बाजा झाल्यावर कोणाच्या जीवावर करावं माणसानं? हाय हाय असं म्हणल्यानं कुटीसा ऐका होय. आता तुया सांगड्या बायकोनं असं म्हणलं तर ह्या लेकराईने कोणाच्या तोंडाकडे पाहावं लेक? असं पाच सात वेळा झाल्यावर एकदा कौतिकला विचारांचं ओझं दूर सारून म्हणावंच लागलं. तोच तर एक तात लावून ठेवला देवाईश्वराने मायामागं. ह्या जनोपा नसता तर मी आपला सोटा दुपट्टा उचलून त्या बुवावानी कुठं साई काय पांढरं केलं असतं. हा, ऐसे कुछ सोच समज के बात कर, सकीनानं समाधानात म्हटलं. आता एक तो बुवाचं तर विपरीत झालं आणि तो तसा निघून गेला म्हणून तुले असं वाटते, पण धरून चाल का त्याचा जीवालेच काही झालं असतं तर तू त्याच्या मागे सर्गात थोडी गेली असती. सर्गात कोणाकोण जाणं होतं बाप्पा? तेवढी बाब आपल्याला शक्य नसल्याच्या दुःखानं ती म्हणाली. तेवढ्या गोष्टी का माणसाच्या हाती असल्या तर मग काय लई जंजाळ सहन करायला लागला असता.
पाय बरं, इतका तर तुला विचार करता येते. सकीना लहान पोराला भुरळ घालतात तितक्या साधेपणानं म्हणाली. तो फिर चल, घे शिदोरी. तेवढ्यात पोस्टमन म्हणून ओळखला जाणारा गावातला काशीनाथ कौतिकच्या दारात आला. त्यानं महादेव वल्लद रघुनाथ शिपी असं म्हणत हातातलं कार्ड दारात भिरकावलं. ते उचलून नामा मायला म्हणाला, मा मा मामाचं पत्र आलं. बांधो पट्टे शिदोरी. वाचू का मा पत्र? वाच, तुले वाचायचं असन तर वाच. असं मले वाचायचं असन तर वाचू, नाही तर नको, नाही ना? कौतिकचा नामाचं वाचन कौशल्य पाहण्यातला निरुत्साह बोचवून नामा म्हणाला, बरी आहे हो तू? का हो बोहऱ्या वाण्याचे? या हैदीच्या गाडग्यात मिरच्या कोण टाकल्या हो? तूनच तर टाकल्या हो माराती. नामा आठवण करून देत म्हणाला. मग वाचू काय पत्र? वाच ना मुर्द्या लवकर. काय माये कान पेटले का? श्री रा रा. नामा वाचू लागला. महादेवराव, आपले पत्र पोहोचले. आपले वडिलांचे मरणाने आम्हाला मोठा धक्का बसला. मी तेवसीस आपल्याकडे येणार होतो. तयारी झाली होती, पण ऐन वक्तावर तब्येत खराब झाल्याने येऊ शकलो नाही. राग येऊ देऊ नये. चिरंजीव नामा व भीमाला आशीर्वाद. पत्र संपवून नामा माईच्या चेहऱ्याकडे बघत होता. पत्राचा तिच्या चेहऱ्यावर काहीच परिणाम नव्हता, म्हणून तो म्हणाला, ऐकलं का हो मा? ऐकतो ना, वाच ना तू. आता काय मायावाला डोसके वाच म्हणतो? आणि त्यानं माय संतापते की काय या अपेक्षेनं तिच्याकडे पाहिलं. कौतिकची चर्या संतापाचीही नव्हती व शांतही नव्हती. आताशा नेहमी असते तशी दगडासारखी टणक होती. तेवढ्यात तिच्याकडे पाहून यशोदीनं आपल्या हातातलं मीठ दाखवत तिला विचारलं, का हो मा, इथलं मीठ टाकू काय दाईत? वाच म्हणतो तर ऐकू येत नाही काय? यावर हसेनं थांबून सकीना तिला म्हणाली, आओ कौतिक, तू किससे बात कर रही है और क्या बोल रही है? चल ले ओ शिदोरी और चल अपने काम पर. हो, बरी याद आली. आणि शिदोरी गुंडाळून ती सकीनाबरोबर वावराच्या वाटेने लागली. गावाबाहेर नाही होत तर घराकडे परतली. सकीनाही तिच्यासोबत होतीच. येताना लांबून गिल्ली दांडू खेळत असलेल्या नामावर ओरडली, मायावाला टोपलं घरीच राहिलं रे, आण बरं. नामानं आणून दिलेलं टोपलं हाताळून शेताकडे वळते न वळते तशी पुन्हा त्याला म्हणाली, अरे माया तंबाखीची डबी वसरीत राहिली, जाय घेऊन ये बरं. यावर सकीनानं म्हटलं, अहो डब्बी तर तुझ्या गोळ्यात आहे. घोळ पाहून चालताना तिनं म्हटलं, हो आहे, चाल.
जरानं चालून होत नाही तर सकीना तिला म्हणाली, कौतिक मैं तेरी अच्छे के लिए बोलती हूँ, अब तू महादेव का ख्याल मत कर जाए, ऐसे से एक आध दिन क्या हो जाएगा अल्लाह ही को पता. अन अशा सततच्या समजावण्यानं कौतिक थोडी थोडी जीवनात मिसळू लागली. तिवशाच्या कासर मास्तरांची बदली झाल्याचं ऐकून जसा नामा घरी फुंगरुटून बसला होता तसाच त्याही दिवशी बसला होता. शाळा सुरू झाल्यापासून नव्या वर्गात बसण्यासाठी नामा मोझरी ते तिवसा रोज येणं जाणं करत होता व वर्गात बसत होता. अभ्यास सुरू होत होता झाला होता. नव्या अभ्यासक्रमाची नवी पुस्तकं, वह्या बाकीची सारी मुलं नव्या दमानं विकत आणत होती. जवळजवळ वर्गातल्या साऱ्यांची पुस्तकं विकत घेऊन झाली होती व नामाच तेवढा बिना पुस्तकांचा शाळेत येऊन बसत होता. त्याच्याकडे पाहून मास्तर त्याला दर बुधवारी नव्याने विचारत होते, का रे, आता तरी आणलीत की नाही पुस्तकं आणि वह्या? नाही सर, तो खाली मान घालून उत्तर देत होता. आई म्हणते का पुढच्या मंगळवारी घेऊन देईन. हे पुढचे मंगळवार सतत दोन अडीच महिने उजाडले नव्हते व नामा प्रत्येक बुधवारी आणखी पुढच्या मंगळवाराकडे बोट दाखवत होता. यामुळे म्हणा की नादार विद्यार्थ्यांविषयीची काही शिष्ट मास्तरांची जी तुच्छतादर्शक दृष्टी असते त्यामुळे म्हणा नामाचे मास्तर एका बुधवारी त्याच्यावर उखडले होते. का रे, मी तुला सांगितलं होतं ना की या बुधवारी पुस्तकं नाही आणलीत तर वर्गात बसू देणार नाही म्हणून? जी हो. मग? पुस्तकं घेणं जमत नाही सर. मग शाळेचा शौक कशाला करतोस, घरी बस, मास्तर म्हणाले. असं किती दिवस चालणार तुझा? मी बिना पुस्तकानं अभ्यास करत जाईन सर. मोठा आगरकरस लागून गेला रे तू, मास्तर एकदम म्हणाले. लक्षात ठेव, पुढच्या बुधवारी पुस्तकं आणि एक डझन वह्या आणल्या नाहीस तर वर्गात पाय ठेवू देणार नाही. आणि त्या बुधवारी खरोखरच मास्तरांनी त्याला वर्गाबाहेर काढलं होतं. गयावया करून काम निभावलं नाही. तेव्हा नामा आपल्या घरी आला व तो मायची वाट बघत बसला. कौतिक घरी आल्यावर तिला सारं सांगितलं होतं व तळमळून म्हणाला होता, मा, आता माया शाळेचं कसं हो? कसं करायचं? ती सहजगत्या म्हणाली होती, चालत जाय माया संग वावरात. लेका, तुया तकदीर आले तर चारिकून भोका हाय, त्याले तू तरी काय करशील आणि मी तरी काय करू? असं कौतिक वैताग भरल्या सुरात अर्धवट आपल्याशी व अर्धवट नामाला खूप बोलत होती. तिच्या बोलण्यात खंड साधून नामा पुन्हा कळवळत होता. मायका नाही तर शाळा शिकायची खूप खूप इच्छा आहे.
तुई एक इच्छा असन उदंड, पण त्या शादलबुवाची तर पाहिजे का नाही? म्या एकटीनं आपल्या हाडाले कुठे कुठे रगडावं? तसं पाहिलंय तुला समजलं पाहिजे. आता काही तू लहान राहिला नाही. कसे म्हणतो? मायनं आपल्याकडे मोठेपण दिल्याचं पाहून नामा गप्प झाला. कौतिक म्हणत होती, एक या वर्षी घरातलं भांडमांड ऐकून पुस्तकाची व्यवस्था करता येईल. सालूनी काय काय ऐकत जावं. आणि दिवस तर असे बोलू देत नाही. आज जवारीचा भाव सातने तर पुढच्या बाजाराले दहाने होते. का एकाच वर्षात तुझे शिक्षण थोडंच पुरं होऊन राहिलं तर बा काहीतरी कुडाचं देहड आणि हाडाचं घर करता येईल म्हणून. यावर नामा बोलला नाही. हातच्या कामाकडे जाताना कौतिक पुन्हा त्याच्याकडे मोठेपण देत म्हणाली, पाय बा, कर विचार, आता काय तू लहान नाही. मायला जाण्यापूर्वी तो मोठ्या कष्टाने म्हणाला, तर मग असं तरी कर. काय? मले कुठं सिवन शिकायला तरी राहू दे. कौतिक विचारात पडली. सिवन? हो, नामा घाईनं म्हणाला. सात आठ महिने कोणाच्या तरी मिसनवर लावून दे. सात आठ महिन्यानं मी तुला हातभार लावू लागतो. सात आठ महिन्यात काय शिकसेन बाप्पा? धड कास्तुरपाई तर नाही येणार. तू लावून तर दे, मी पाहतो कशी नाही येत तर. नामा आत्मविश्वासानं म्हणाला. सात आठ महिन्यात नाही चिल्लर कामा हाता घेईन तर मले नामा नको म्हणू. कौतिकनं पुन्हा विचार केला. नामाच्या तळमळीनं तिच्याही डोळ्यात पाणी आणलं होतं. ते लपवत ती म्हणाली, बरं पाहीन लेकाले, पण तवरी तू माझ्या संग वावरात चालत जा. हो, तवरी येतो. त्यानंतर फार तर हप्ता दोन हप्ते कौतिक काही बोलले नाही. नामा न बोलता कुरबुरता तिच्यासोबत वावरा शेतात जात होता. त्याचा काहीतरी शिकण्याभोवती वेटळला उत्साह खूप काम करत होता. कदाचित मायला खुश ठेवण्याच्या प्रयत्नातही नामा हे करून जात असेल. तो तिच्यापेक्षा काकणभर सवाईनं काम करत होता. निंदणाच्या कळपात सर्व बायकांच्या पुढे राहत होता. मिरच्या तोडण्यातही त्याचं हेच होतं. घरून निघताना तो मायला आपणहून कामावर चलण्यास सांगत होता. तिच्या आधी शिदोऱ्या व पाट्या फडकं बाहेर काढत होता. असं हप्त्या हप्त्याऐवजी चांगलं महिना दोन महिने चाललं. एकदा तो व माय शेंदूरजनाच्या बाजारात गेले असताना तिच्या सांगण्याप्रमाणेच नामा मायला आठवण करून देऊ लागला. मा, आज तू शेषरावची भेट घेत होतीस ना? शेषरावच्या दुकानाकडे वळताना ती म्हणाली, हाव रे, बरी याद दिली. आणि कापड ओळीतल्या शेषरावच्या दुकानासमोर थबकली. गर्दीतून तोंड काढून शेषराव म्हणाला, बाप्पा वहिनी, गाड्या दिवसानं येणं केलं जी.
काम पडलं तवा आली. त्याच्या दुकानाच्या पिछाडीस टेकताना ती उगाचच हसत म्हणाली, करान का नाही? करा जोगता असन तर करू, सांगा ना. मी म्हणत होती का माया नामाले शिवण शिकवा. तिथलं सोडून कोणतंही काम सांगा वहिनी. तो कानावर हात ठेवून म्हणाला, पण हे काय नाही होत. का बा? आपला उतरलेला चेहरा हसल्यासारखा करून ती म्हणाली, भीमापासून म्या कानाले खडा लावला का या उपर कोणत्याही लेकाले काम शिकवाई घ्यायचं नाही म्हणून. पण नामा तसा नाही जी. असो का नसो, पण आता आपल्याकडून तो धंदा नाही होत. हे पा बापूजी, ती समजू लागली, तुमचं एखादं लेकरू माया भीमासारखं निघालं असतं तर तर त्याले मे उभ्याने चिरून टाकलं असतं. तर मग नामाईले टाकजा चिरून. कौतिक स्वार्थी हसली. मग कैपासून धाडू? गंमत नका समजू बरं वहिनी. शेषराव निकरावर येत म्हणाला, मी तुम्हाला खरी खरी ते सांगतो. आता कौतिक गप्प झाली. क्षणभर इकडे तिकडे बघितलं. एवढ्या अवधीत शेषरावनं त्या मायलेकरांकडे एकदाही डोळा उचलून पाहिलं नाही. त्यामुळे हिरमुसल्या चेहऱ्यानं ते दोन जीव एकमेकास गुपचूप उठण्याच्या खुणा करू लागले. त्यावेळी कौतिकनं जातोऐवजी विचारलं, मग नाही येत बापूजी तुम्हाला माया नामाची कीव? नाही बा, आताचा राग पुरला, मगचा नाही कामाचा. कौतिक नामा चालू लागली, बाजारहाट करू लागली. तो होत आला तेवढ्यात नामाचा सल्ला घेऊन कौतिक पुन्हा शेषरावच्या दुकानाशी आली. त्याला दुकानाबाहेर बोलून विचारलं, माया बुड्याची मिसन तुमच्या दुकानात आणून ठेवली तर? आता शेषराव विचार करू लागला. दुसरी मशीन दुकानात आल्यावर आपण किती काम वाढवू शकतो व त्यावर माहेवारी किती उत्पन्न मिळू शकते इत्यादीचा विचार केल्यावर पण एकाएकी भाळलोसं दाखवून तो म्हणाला, नामाले त्याच्या मामाकडे काबाई नाही धाडत? माहे गणगोत सरले आता सारे, तुम्हीच आता माया रांडामुंडीचे गणगोत. सांगा, माया नामाले तुमच्या गुंफावानी पोटचं लेकरू समजून पोटा पाण्याला लावता का त्या भीमावानी सांड सुटू देता? ती थांबून म्हणाली, सांगा मग कैपासून धाडू? एकदम धाडताच काय? हो. कौतिक चतुराईने नामाला म्हणाली, पोट्ट्या जाय जाय, सकाळपासून काकाजीच्या दुकानात काम कर जा. सकाळपासून नका धाडू. तो विचारात म्हणाला, तुमची मिसन कै ठेवता आणून? आणीन पुढच्या हप्त्यात. तर मग असं करा, ह्या हप्त्यात जाऊ द्या तसाच, मी उमरावतीला जातो म्हणतो, तिथून आल्यावर तुम्हाला निरोप धाडीन. कौतिक रस्त्यानं लागताना म्हणाले, का धाडानच?
आणि झालंही तेच. चार हप्ते गेले. शेषरावचा निरोप आला नाही. त्यामुळे एकीकडे निरोपाची वाट बघत असता दुसरीकडे कौतिक नामाला आपल्या घरातल्या अन्न करवट्याचा व तो विकल्यावर येणाऱ्या पैशांचा हिशोब विचारत होती. दर मंगळवारी ती त्याला म्हणत होती, का रे, आपल्या इथं अडीच कुडवं जोंधळे असेल नाही? कुठचं हो? त्या रोजी यशोदीच्या लहंग्याले कपडा घेतला होता तवा नव्हते का इकले? तो आठवून द्यायचा. आणि किसनाले? हाव रे, मग किती कसन? आटक पायल्या असन. आटेक पायल्याचे दहाने भावानं किती पैसे होतील? आठ दहा ऐंशी. तो हिशोब करून सांगायचा. काय होईन पाच रुपये. आणि चार पायल्यांचे अडीच रुपये. आता दहा रुपयाला किती कमी आहे? अजून अडीच रुपये कमी आहे ना बिचारे. नामा काळजीनं म्हणायचा. त्याची काळजी सारण्यासाठी कौतिक अगदी सोपेपणाने म्हणायची, बस. नाही तर का? तो म्हणायचा. मग याही हप्त्यात नाही होत मिसन सोडून आणणं? नाही हो मा. नाही हो झाली तर तू फिकर नको करू. ती त्याला हिंमत द्यायची. पुढच्या नाही तर त्याच्या पुढच्या होईन ना? होईन म्हणो, तो अविश्वासानं म्हणायचा. पण आपल्याले असा उशीर लागत गेला तर मग शेषरावनं बदलून ना जावं. नाही बदलत. या हप्त्याभर चांगलं काम चाललं तर पुढच्या वक्ती होईनच. कामगिम चालते हो, पण आता तू पहिलेवानी जोर नाही लावत. उघड्याचं असून मागोमाग राहते. मी लय लय करतोय बाप्पा, जोर लावते, पण काय करू, आता पहिलेवानी कामच नाही होत मायाखून. काय झालं असन काळजी नका. मांगल रोजच्या थंडीत आपण होत असन असं. मांगल रोजच्या? त्या वक्ती नाही हो. तात्याजीचा निरोप आल्यावर तू हिवानं बिमार होती. हो, पण त्याचं आतावरी काय रावले? त्याला तर आता दोन तीन महिने होते. काय सांगावं बा. मशीन सोडून आणण्याच्या आराखड्यातून जे त्या मायलेकरांचं बोलणं सुरू होत असे ते जवळजवळ इतोर येऊन थांबत होतं आणि नव्या दमानं पुढच्या हप्त्याची वाट पाहण्यात ठरत होतं. ती वाट बघत होती आणि काही ना काही मध्येच खुसपट निघून ठरल्याप्रमाणे मशीन सोडून आणण्यापुरते पैसे जमत नव्हते. कधी हप्त्यातले अपेक्षित दिवस काम चालत नव्हतं तर कधी एखादी अडचण ऐन वेळेवर येऊन उभी राहत होती. ती भागवण्यासाठी घरातलं धान्य खर्च होत होतं. त्यामुळे दोनच्या जागी चार व चारच्या जागी सहा हप्ते होऊन गेले आणि मग एका हप्त्याला त्यांच्या हिशोबाप्रमाणे पैसे जुळले. ते व नामाला सोबत घेऊन कौतिक मशीन सोडून आणण्याच्या इराद्यानं गणपत कलालाच्या भेटीसाठी म्हणून तळेगावला गेले. चालता चालता नामाला म्हणाली, बरी याद आली, आता आलोच आहो तर आपल्या घराइकडे चक्कर मारून पाहू. चालन.
अन जोत्याशी येऊन ती जोता चढली. वरच्या घराचं दार बंद होतं. दाराला जाताना कौतिकनं लावलेलं कुलूप नव्हतं. दुसरंच पितळ्याचं व शेरभऱ्या वजनाचं रुबाबदार कुलूप होतं. त्याच्याशी गेल्यावर कौतिकनं त्याला हात लावून ओढून पाहिलं. तिच्या ओढण्याला कुलपानं कट देखील केला नाही. मग कौतिकनं दाराच्या फटीतून आत पाहिलं. तिथं कापसाची भली थोरली थप्पी होती. थप्पीच्या पुढंच कापूस मोजायचा काटा व वजन पडली होती. दाराच्या फटीतून लक्ष काढत व मागं सरत कौतिकनं आपल्याशी म्हटलं, असं आहे तर मग. का हो मा, अंदरचा कापूस बखाड्याचाच आहे सण नाही? मग कोणाचं राहीन तर बाप्पा? अन का हो, आपलं कुलूप कुठं आहे? फोडलं असन त्या मसण्या वानाच्यानं, आणखीन कुठं जाईन? अन भांडे गिंडे असन तिथे सा, नाही तर नेले असते ना आपला मुर्दा सेकायसाठी, कमी असेल त्याच्या घरात. असं बोलत बोलत कौतिकनं सीताच्या घरात वळण घेतलं. पोहोचताच घाईनं म्हणाली, का हो सीता, बापूजी कुठेच आहे? दोघंही नवरा बायको ओसरीत येताना त्यांच्यातला सुखदेव हसत हसत म्हणाला, या ना वहिनी, लय दिसानं येणं केलं, बसा. बसत गिसत नाही, मला एक काम होतं तुमच्या संग. सांगा. तुम्ही खरी खरी सांगा ना. काय? दोघंही नवरा बायको गोंधळून बोलले. मी विचारत होती, हे घर बखाड्यानं गहाण करून घेतलं होतं का इकत? गहाण. तुम्हाला पक्क माहित आहे? याच्यात खोटं बोलून मले काय भेटावले? गहाणपट्टा वाचून दाखवला होता? अहो, एक डाव नाही तर चांगला दोन डाव वाचला होता. सीता हिमतीनं म्हणाली, म्या स्वतः ऐकला. नक्की? आता काय सांगावा? एकदाच कौतिकला सुखदेवच्या खरेपणाची खात्री झाली. त्याच झटक्यात अंगणातून वळण घेत ती म्हणाली, तर मग चला माया संग. कुठे? बखाड्याच्या वाड्यात. आता मात्र त्या दोघाही नवरा बायकोचे चेहरे घसरले. बोलावं म्हणून सीता म्हणाली, काय ले? तुम्ही आता जसं मला सांगितले तसं त्या बखाड्यापुढे सांगा, मग तो आयान त्याची वस्तादीन मी आहे. कौतिक कमालीची फणफणू लागली. का बा विचार करायचा लागते? त्याचा असा आहे ना वहिनी, तो पडला मोठा माणूस, आम्हाला दिवसातून सतरा खेपा त्याच्या संग काम पडते. पण तुम्ही तर म्हणता ते खरं आहे ना, तर मग चला काबा नाही येत. जो चोर नाही त्याला भेव कायचं? त्या सगळ्या गोष्टी खरा आहे वहिनी. आता सुखदेवच्या स्वरात पुसटसा चिडचिडेपणा डोकावला होता. पण मी पाहिला लेकराबाईचा गरीब माणूस, त्यानं माया डास धरला तर मले या गावात राहणं मुश्किल होईन. तो थांबून म्हणाला, मले थोडंच तुमच्यावानी इचवाचं बिराड पाठीवर घेऊन या गावातून त्या गावाला फिरता येईन सांगा बा.
एकदाच कौतिकनं रागासंतापानं फणफणत नामाला तिथून चालण्यास सांगितलं. तसा सावरण्यासाठी सुखदेव म्हणाला, वहिनी आल्या तशा मानपान तर घ्यावं लागत होतं का नाही? पान तंबाखू सोडला म्या. आणि नामाला पुढं घालून ती आवेशात जोता उतरली. चालताना स्वतःशीच खूप बडबडत होती. तिच्या बडबडण्यात सुखदेवला दोष नव्हता. सारा स्वतःवर, स्वतःच्या दैवावर होता. पाहता पाहता ती बाकड्याच्या वाड्यात शिरली. सारी घरीच असावी. मंगळवार असल्यानं सोप्यातले दिवाणजी चुकारा करत होते. त्यांच्यात व कापूस वेचणाऱ्या बायकांत घिसाडघाई चालली होती. तिथून तोंड काढून कौतिकला दिवाणजी म्हणाले, कोण कौतिक सिपिन होय काय हो? बापा लय दिसानं येणं केलं. कौतिक उभ्यानच म्हणाली, दिवाणजी माया घराचं काय ठरवलं तुम्ही? बाप्पा. आतून सोप्यात डोकवलेला बाखड्याचा घरजावई कौतिकला आश्चर्यानं म्हणाला, असं कसं तू विचारून राहिली, जसं का तुले माहीतच नाही? माया घर तुम्ही किती रुपयात गहाण ठेवलं? गहाण? काय झोपीत आहे का स्वप्नात आहे हो? नंतर तो दिवाणजीला म्हणाला, दिवाणजी काढा बरं ते दप्तर. दिवाणजी कामात गुंतला. बाकड्याचा घरजावई कौतिकला म्हणत होता, तू ह्या तीन चारशे रुपयासाठी मी इथली बेईमानी करेन का हो? या परत चौपटीचं पीक तर सालुनी चोट्टेपोट्टे खात असन मायावाली, समजली? तेवढ्यात त्याच्या हाती दिवाणजीने दिलेलं कागद कौतिककडे उडवल्यासारखा करून तो म्हणाला, पाय चांगली डोळे उघडून पाय, याच्यात काय लिहिलं आहे तर? आणा तो कागद इकडे. तसा कागद मागं उडवताना तो म्हणाला, कागद तुझ्या हाती नाही भेटत. का बा? का बा कायची माई खुशी, मले वाचता येते, मी मायले वाचून दाखवतो. नामा म्हणाला, मोठा लेहनदाराचा लेख आहे ना, माहीतच आहे. असं नामाला उत्तर देऊन बाकड्याच्या जावईनं दिवाणजीला तो कागद मोठ्यानं वाचायला सांगितला. दिवाणजीचं वाचून होताच कौतिक म्हणाली, ह्या कागदावर माझा विश्वास नाही. विश्वास नाही तर जाय मग कोर्टात. त्यानं झटक्यात म्हटलं, आणि काय होईन ते घे करून. कोर्टात जायची आमच्यात धमक असती तर कायले इतकं लागलं असतं? चिडीनं पेटलेली कौतिक शक्य तेवढ्या सौम्यपणाने बोलण्याचा प्रयत्न करू लागली. मी तुमच्या इमानावर सोडतो, तुम्ही गाईचं शेपूट धरा आणि ह्या सर्वाईच्या समोर म्हणा की ह्या कागद खरा आहे म्हणून. तसं वेडवाकडं तोंड करून आणि हातातला कागद दिवाणजीच्या पुढ्यात टाकताना तो कौतिकला म्हणाला, मोठी सतीच आहे ना हो तू. आज पावतर तर मले कोण गाईचं शेपूट धरायला नाही लावलं का? कोण इमान नाही काढलं मायावालं? बाकड्याचा जावई बोलला त्याहीपेक्षा त्याचा चेहरा अधिक धारदार होता. कौतिकला त्याच्या शब्दांपेक्षा चेहऱ्याचा व हावभावाचा फार राग आला होता. ती एकदम त्याच्यावर डोळे रोखून दमात म्हणाली, सांगून ठेवतो, साती किती करायचं काम नाही, मग म्हणसीन. जाय जाय, अगोदर वाड्याच्या बाहेर निघ.
जात नाही तर राहतो मसण्यावानाच्या. कौतिक तरारा चालत दिंडी दरवाजाशी आली. त्याच्या उंबरठ्यावर आपली मनगट आपटून त्यातल्या सर्व बांगड्या फोडू लागली. मनगटाच्या आपटण्याच्या तालावर दात ओठ खात मोठ्यानं म्हणू लागली, तुया खाना खराब हो रे मसन्या, आणि तुया सत्यानाश हो. ज्या बखाड्याच्या घरात तू जावई म्हणून आला त्याच्यासारखाच तुयाही रिठावर दिवा लावले माणूस नाही राहो. तसा जागचा उठून बखाड्याचा जावई तिच्या दिशेनं आला. त्यानं ओठ कसले होते व हात उगारून चालत होता. पण कौतिकच्या चेहऱ्याकडे व अवताराकडे पाहून त्याचा हात खाली आला. अन कसलेसे ओठ सैल होऊन तो बोलला, इतिसासा तमाशा नको भरू बरं. तुझ्यासारख्या कावळ्याच्या सपानं गाई मरत नसते काय? चल उठ इथून मुकाट्यानं. तसा नामा मायला उठतं करत म्हणाला, चालो माय, तो आला मारण गिरण. असा बरा मारते, मारणे वाल्याले हित हित दात पाहिजे. असं आणि अशा तऱ्हेचं जे जे बोलता येईल ते सारं उघड्यावर आणि मोठ्यानं बडबडत कौतिक आपल्या वाटेनं लागली. बोलता बोलता ती बाकड्याच्या जावायलाही माहीत नसेल अशा त्याच्या सासऱ्याच्या एकीव पापांचा बोभाटा करू लागली. तर मित्रांनो, धग कादंबरीच्या आजच्या भागामध्ये आज आपण इथेच निरोप घेऊयात. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.